महागाव तालुक्यातील वेणी धरणाच्या बॅकवॉटरवरील पाण्यात वीज पडून चाळीस ते पन्नास गाई, बैल, म्हशी ठार. आमदार किसन वानखडे यांनी केली पाहणी, तात्काळ मदत देण्याची सरकारला केली विनंती. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील वेणी अधरपूस प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये पन्नास ते साठ पाळीव जनावरे मृत्युमुखी पडल्याची खळबळजनक घटना उजेडात आली. धारखाना परिसरातील गाय, बैल, म्हस आणि कालवडी अशी शंभर ते एकशे तीस पाळीव जनावरं चरण्यासाठी वेणी अधरपूस प्रकल्पाच्या कॅचमेंट क्षेत्रातील गवताळ भागात गेले होते. सायंकाळी सोसाट्याचं वादळ, विजांचं कडकडाट आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यावेळी शेकडो जनावरं धरणाच्या काठावर उथळ पाण्यात बसली होती. याच सुमारास धरणाच्या पाण्यात वीज कोसळल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. वज्राघातामुळे पाण्यात बसलेली पन्नास ते साठ जनावरं मृत्युमुखी पडले. तलाठी खोसे व गावातील नागरिक, सरपंच, पोलीस पाटील हे मृत्यू पडलेल्या जनावरांना पाण्यातून काढून बाहेर ठेवतात. यातील बरीच जनावरं गाळात फसलेले आहेत. चाळीस ते पन्नास जनावरं गावात वापस आलेत. त्यामुळे नेमकी वीज कोसळून या जनावरांचा मृत्यू झाला की यामागं वेगळं कारण आहे याचा अद्याप खुलासा झालेला नाही. पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावण्यात आलं. पोस्टमार्टम झाल्यानंतर कळून येईल. धारकाना हे गाव दुर्गम असून डोंगरगाव गट ग्रामपंचायत अंतर्गत येतं. या दुर्घटनेत पन्नास ते साठ जनावर मृत्युमुखी पडलेत. अजून शोध सुरू आहे. प्रतिनिधी किरण मुक्कावार, यवतमाळ.
अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी मी तालुका महागाव येथील धारकाना येथे उपस्थित आहेत. काल दिनांक दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान एक मोठा वादळ आणि वारा, त्याचबरोबर विजांचा कडकडाट हा फार मोठ्या प्रमाणात या परिसरात होता आणि त्या अनुषंगाने ह्या परिसरात धारकाना येथील गायी चारण्यासाठी जो व्यक्ती ह्या परिसरात होता त्यांच्या जवळपास साठ गायी तो ओढत होता आणि सायंकाळची वेळ असल्यामुळे तो गावाकडे परत निघाला होता. परंतु अशामध्ये त्या वादळामध्ये, वाऱ्यामध्ये आणि विजाच्या कडकडात तो मध्ये सापडला आणि त्याच्यामधील जवळपास आता ह्या तलावाच्या सर्व बाजूनी चाळीस गायी मृत साधारणतः दिसत आहेत. होऊ शकतात याच्यापेक्षा जास्ती असतील. त्यांनी साठ गायी होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. चाळीस गायी साधारणतः ह्या ठिकाणी दिसत आहेत आणि दहा साधारणतः गायब आहेत, मिस मिसिंग आहेत. त्याच्यामुळं कदाचित त्या तलावामध्ये असू शकतात परंतु किंवा इतर तितर असू शकतात, परंतु जवळपास पन्नास गायींचं नुकसान ह्या ठिकाणी झालं आहे. माझी शासनाला विनंती आहे की आज ही गाय साधारणतः सत्तर हजारापर्यंत एक गाय आहे, गावरानी गाय आहे. माझी विनंती राहील की जवळपास हे गोरगरिबांच्या प्रत्येकांच्या घरच्या गायी आहेत, स्वतःच्या प्रत्येकाची एक आहे, कोणाची दोन आहे, कोणाची चार आहे. अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे.
माझी विनंती राहील माझ्या सरकारना की जास्तीत जास्त यांना मदत दिली पाहिजे आणि तात्काळ आजच्या आज दिली पाहिजे, असं माझं ह्या ठिकाणी निश्चित मत आहे. आज ह्या ठिकाणी आज रोजी माझ्यासोबत उमरखेड चे उपविभागीय अधिकारी सकारामजी मुळे आहेत, त्याचबरोबर महागाव तहसीलचे अभयजी अभयजी मस्के तहसीलदार आहेत, त्याचबरोबर खोसे तलाठी आहेत, चेके तालुका कृषी अधिकारी आहेत, माझ्यासोबत काँग्रेस पक्षाचे सन्माननीय देशमुख साहेब आहेत आणि अन्य साधारणतः विविध पक्षाचे इथं कार्यकर्ते सुद्धा उपस्थित झाले आहे. अतिशय वास्तविक पाहता ही दुर्घटना आहे. वास्तविक पाहता निश्चित निश्चित माझ्या या गरीब बांधवांना तात्काळ मिळणं निश्चित गरज आहे. मी सत सन्माननीय या उपविभागीय अधिकाऱ्यांना ताबडतोब आदेश दिले आहे, विनंतीसुद्धा केली आहे की जास्तीत जास्त ताबडतोब जे काही इथं घटना घडली त्याचा रिपोर्ट ताबडतोब मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलावर पोहोचला पाहिजे आणि तात्काळ संध्याकाळपर्यंत त्यांना मदत मिळाली पाहिजे, अशी मी ह्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं, गोरगरिबांच्या वतीनं, मजुरांच्या वतीनं ह्या ठिकाणी उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचा आमदार किसन वानखेडे म्हणून ह्या ठिकाणी मी विनंती करत आहे. माझ्या विनंतीचा ह्या ठिकाणी निश्चित सायंकाळपर्यंत उत्तर मिळालं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.